अनेक दिवसांपासून शहर आणि उपनगरांमध्ये ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज खंडित केली जाते. गेल्या पंधरा दिवसात वीज खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. थोड्या प्रमाणात वादळी वारे सुटले की लगेच वीज खंडित होते. तसेच उन्हाळ्याचे दिवस सुरू असून उष्णतेची तीव्रता वाढली आहे. त्यातच लाईट गुल होण्याचे प्रमाण वाढल्याने नागरिक हैराण आहेत. पुढील महिन्यात पावसाळा सुरू होत असून मान्सूनपूर्व तयारी कुठेही दिसत नाही. शहरातील विद्युत कार्यालयात नागरिकांचे आलेले फोन उचलावेत, तसेच फोन न उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी आणि विद्युत विभागाच्या वतीने नागरिकांना वेठीस धरण्याचे काम केले जात आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अधीक्षक अभियंता कार्यालयात लाईट बंद करून गॅस बत्ती आणि मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आले. शहरातील वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, प्रकाश भागानगरे, अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, साधना बोरुडे, शैला गिरे, रेणुका पुंड, माऊली जाधव आदी उपस्थित होते. यावेळी विद्युत विभागाच्या वतीने पुरवठा सुरळीत राहील याकरता सर्वतोपरी योग्य ते नियोजन आणि उपाययोजना करण्यात येतील. तसेच सर्व अधिकारी, कर्मचारी आणि तक्रार निवारण केंद्रातील फोन वेळेत घेतले जातील आणि फोन न उचलल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच अहिल्यानगर शहर आणि उपनगरातील संबंधित उपविभाग कार्यालय आणि कक्ष कार्यालय येथील तक्रार निवारण केंद्रातील दूरध्वनी क्रमांक देण्यात येतील, असे लेखी आश्वासन देण्यात आले.
आमदार संग्राम भैया तुम आगे बढ़ो.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वारंवार वीज पुरवठा खंडित करणाऱ्या एमएसईबी कार्यालयाचा, वारंवार वीज पुरवठा खंडित करणाऱ्या अधिकाऱ्यांचा,
कामचोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
अंधारात ठेवणाऱ्या एमएसईबीचा.
अरे नागरिकांना वेठी धरणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर. नागरिकांना वेठी
लाईट बंद करा. राष्ट्रवादी काँग्रेस.
त्यांचे मोठ्या मोठ्या मशिनरी असतात, ते कसे चालवणार?
कुलूप नाही डिप्याला.
नाही म्हणजे काय होतं, थोडंसं वादळ चालू झालं, वारं आलं तरी लाईट जाण्याचं कारण काय बरं लांबी साहेब, कशामुळे लगेच लाईट जातात? प्रकारचे शहरामधल्या झाडं कटिंग झालेले नाहीये.
लाईट बंद करा.
राष्ट्रवादी काँग्रेस.
त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? लिहा ना मग त्यांना.
लगेच लगेच कारवाई करा ना.
काही तुम्ही उद्या नाही तर ते लोक
आता ऐका ना, याच्यामध्ये पत्रामध्ये उल्लेख करा ज्या ज्या ठिकाणच्या आता उचललेलं आलं, पाऊस झाला की लगेच लाईट जी जाती ना परत येत नाही. काय होतं, कोणत्याही पूर्वसूचना दिल्या जात नाही, कुणीच फोन घेत नाही.
बंद असतं.
प्रत्येक रस्त्यावर वायरी तुटलेले.
वायरी तुटले.
मधून नगर शहराचं जे एम एस सी बीचं कार्यालय आहे या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो होतो आणि शहरामध्ये सातत्याने लाईट जाण्याचा प्रकार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उष्णतेची तीव्रता अत्यंत प्रचंड असल्या कारणाने नागरिक पूर्णपणे हैराण आहेत आणि या परिस्थितीमध्ये शहरामध्ये लाईट जाण्याचं वारंवार प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी अधिकाऱ्यासाठी भेटायला आलो होतो आणि त्या अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी एक बत्ती या ठिकाणी त्यांना दिलेली आहे आणि त्या माध्यमातून एक आम्ही संदेश दिलेला आहे की तुम्ही जर पुढच्या काळामध्ये आम्ही जे मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या पूर्ण झाल्या नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात
पार्टीतर्फे आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक सर्वच विभागाचे असतील, आज नगरातील एम एस सी बी कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने एम एस सी बी ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅसबत्ती देऊन नागरिकांना कसे हाल होतील समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडवून आणण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण एम एस सी बीला फोन केला तर एम एस सी बीला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय निर्माण होते. आता पावसाचे दिवस सुरू होत आहेत, या पावसाचे दिवस ते अनेक ठिकाणी फांद्या बी तोडतात आणि त्या फांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून जातात, ते उचलण्याचा प्रबंध नाही. तिसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डीपी आहे त्या ठिकाणी डीपी असताना त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही असं काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही. अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत तुम्ही सगळ्या जे प्रकार आहे हे सगळे थांबवून नागरिकांची सोय निर्माण करावी, अन्यथा याच्यापेक्षा बी उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. तसं त्यांनी आपल्याला एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा दिले की हे जे आपण त्यांना काही जे प्रश्न मांडलेत ते येणाऱ्या आठ दिवसाच्या आत ते आपले मार्गी लावून देणार आहेत आणि जर त्यांनी आठ दिवसाच्या आत जर ते प्रश्न मार्गी लावले नाहीत तर ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कॅबिनेटमध्ये आम्ही बसून देणार नाही. हेच मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नगरकरांना सांगतो आणि त्यांना एवढं सांगितलेलं आहे की नगर शहरातील नागरिकांना आपल्याला वेठीस धरण्याचं कुठल्याही प्रकारचं तुमचं कारण येत नाही, कारण की नगर शहरातील नागरिक हे एम एस सी बीचं बिल यायच्या आत वर भरायच्या घ्यायला हे लोक येत असतात. त्याच्यामुळे जसं तुम्ही बिल भरायसाठी लोकांच्या नागरिकांच्या मागं लागतात तसंच सुविधासुद्धा नगरकारांना दिल्या पाहिजे अशा प्रकारची आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे.
थांब.
जय असो. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वारंवार वीज पुरवठा खंडित करणाऱ्या एमएसईबी कार्यालयाचा वारंवार वीज पुरवठा खंडित करणाऱ्या अधिकाऱ्यांचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
या कामचोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
अंधारात ठेवणाऱ्या एमएसईबीचा
धिक्कार असो. अरे नागरिकांना वेठी जाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नागरिकांना वेठी
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.